नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. बघा, याही अगोदर मी एक व्हिडिओ टाकला होता की ज्या विद्यार्थ्यांना, ओके, म्हणजे जवळजवळ 100 percentile, 99, 98 अशा विद्यार्थ्यांना चांगले कॉलेजेस, टॉप कॉलेजेस कोणते राहतील. ओके, परंतु काय आहे ना, मॅक्सिमम लोकांना तशा प्रकारचे पर्सेंटाईल नाही मिळत. काही हरकत नाही, मी पण त्यातलाच एक विद्यार्थी होतो. पण ज्या विद्यार्थ्यांना 70, 75, 80, 85 असे जे काही लो पर्सेंटाईल्स मिळाले आहे, ओके, तर अशा विद्यार्थ्यांना काळजी करण्याची No Tension. ओके, अशा विद्यार्थ्यांसाठी पण असे काही कॉलेजेस आहे जे चांगल्यात चांगले जबरदस्त प्लेसमेंट तुम्हाला देऊ शकते. ओके, या व्हिडिओमध्ये आपण असे असे जे काही कॉलेजेस आहे, ओके, मग ते कॉलेजेस कुठले आहे, त्या कॉलेजेसला पर्सेंटाईल काय लागतो, कट ऑफ काय लागतो, पॅकेजेस किती आहे, तिथं टॉप कंपनीज कोणत्या आलेल्या आहे. ओके, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या, ओके, महाराष्ट्र CETच्या जो काही CAP Round सुरू होणार आहे तिथं तुम्हाला 101% या व्हिडिओची नक्कीच मदत होणार. ठीक आहे, सो टेक अ लुक ना. बघा, पार्ट वनमध्ये आपण डिस्कस करूया कॉलेजेसचे नाव, CET percentile cut off, average package and the top companies त्या कॉलेजमध्ये येत चाललेलं आहे. बघा, पहिलं कॉलेज आहे PS college of engineering, Chhatrapati संभाजीनगरमधलं college आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना, ओके, नियर अबाउट 88 ते 92 पर्सेंटाईल आहे. ठीक आहे, आता हे पर्सेंटाईल मी पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी नाही काढलेलं आहे, ओव्हरऑल मी ओव्हरऑल त्याच्यात काय म्हणते, ओव्हरऑल समजा तो जजमेंट घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे जर तिथला जर तुम्ही जर ॲव्हरेज पॅकेज बघितला तर 3.5 लाखापर्यंत राहतो वर्षाचा. आणि ज्या काही कंपनी आहे TCS, Infosys, Cognizant and L&T, okay, चांगल्या रेप्युटेड कंपन्या आहे. ओके, छत्रपती संभाजीनगरमधलं हे कॉलेज. त्यानंतर second JSPM technical campus from the Pune city, ज्या विद्यार्थ्यांना 80 ते 85 पर्सेंटाईल आहे. ओके, तुम्ही जर ॲव्हरेज पॅकेज बघितला तर 3.2. ओके, आणि विप्रो, कॅपजेमिनी, ओके, आणि झेन्सरसारख्या कंपनी या कॉलेजेसमध्ये येऊन गेलेल्या आहे. ओके, त्यानंतर थर्ड नंबरवरचं SRES college of engineering, कोपरगावचं, 75 ते 80 जर तुम्हाला पर्सेंटाईल राहिले, ओके, तर तुम्ही या कॉलेजला अप्लाय करू शकता. तुम्ही जर तिथला जर पॅकेज बघितला तर 3 लाखाच्या जवळपास पॅकेज आहे आणि TCS, इजेस्ट आणि टेक महिंद्रासारख्या कंपन्या इथं आलेल्या आहेत. ओके, त्यानंतर DY Patil institute of Akurdi, पुण्यामधलं college आहे, 90 ते 95 जर पर्सेंटाईल असेल. ओके, बघा, थोडं इथं थोडी पर्सेंटेज जास्तच पाहिजे. ओके, 4 लाखापर्यंत तुम्हाला इन अँड ॲव्हरेज पॅकेज मिळतो. ओके, इथं मी टॉप पॅकेजचं डिस्कशन नाही करत, आपण इन अँड ॲव्हरेज डिस्कस करतो, कारण की आपण सर्व इन अँड ॲव्हरेज विद्यार्थी आहे. ओके, कॅपजेमिनी, IBM, cognizant सारख्या इथं कंपन्या येऊन गेलेल्या आहे. ठीक आहे, त्यानंतर शिवाजीराव एस जोंधळे कॉलेज, डोंबिवली इथलं, 80 ते 85 पर्सेंटाईल ज्या विद्यार्थ्यांना आहे, 3.2. ओके, आता हा जो काही आपण इथं ॲव्हरेज पॅकेज टाकलेला आहे हा नियरली इक्वल्स टू आहे, इतका मिळण्याचे चान्सेस आहे, कारण की जर मी आपला जो जो काही त्यांचा प्रिव्हियस जो डेटा चेक केला त्यावरून आपल्याला असं लक्षात आलं. ओके, इन्फोसिससारख्या LTI, TCS आणि ॲसेंचरसारख्या कंपन्या या कॉलेजेसला येऊन गेलेल्या आहे. Okay, Pillai college of engineering, न्यू पनवेलचं, 90 ते 94 पर्सेंटाईल हवं आहे, 3.8 lakh per annum. Okay, Morgan Stanley, Jio, Hexaware अशा पद्धतीच्या तिथे कंपन्या येऊन गेल्या आहेत. ओके, बघा, हा पार्ट वन आहे. पार्ट टूमध्ये अजून पर्सेंटाईल कमी होणार, पार्ट थ्रीमध्ये आणखी पर्सेंटाईल कमी होणार. नाही तर सर, तुम्ही लो पर्सेंटाईल सांगितलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही असं काही टेन्शन घेऊ नका. ओके, नक्कीच. Saint Vincent Pallotti College from the Nagpur, 78 ते 82 पर्सेंटाईलच्या नियर अबाउट राहिलं तुम्हाला तर 3 लाखाचं पॅकेज आहे. इन्फोसिस आणि बायजूससारख्या तिथे कंपनीज, TCS म्हणा, विप्रो म्हणा, अशा कंपन्या तिथे येऊन गेल्या आहेत. पार्ट टूमध्ये बघा आता, GH Raisoni College of Engineering from the Nagpur city, 91 to 94 percentile, 3.8 package and the Infosys, Capgemini, Persistent सारख्या कंपन्या येऊन गेल्या. MIT Academy of Engineering, Alandi, Pune, 93 to 96, 4.2 lakh pack. Okay, Infosys, Siemens सारख्या कंपन्या तिथनं गेलेल्या आहे. MMCOE from the college, 88 to 92 percentile, 3.8 lakh package आणि कॉग्निझंटसारख्या, डिलॉईटसारख्या तिथं कंपन्या, TCS सारख्या कंपन्या तिथं आलेल्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर SKNSIT Sinhagad Institute from the Pune, 78 to 84. बघा, मॅक्सिमम लोकांना इथे म्हणजे 78, 84 असे असे राहण्याची शक्यता राहतात. 3 लाखापर्यंतचं पॅकेज. ओके, सिंहगड पुण्याचं कॉलेज आहे. इन्फोसिस, विप्रो, TCS सारख्या. ओके, कधी कधी समजा तिथे ॲमेझॉन पण कंपनी आली असणार. ओके, त्यानंतर Trinity College of Engineering from the Pune, बघा, 70 to 75 percentile, in between, 2 point lakh. Take महिंद्रासारख्या, कॅपजेमिनीसारख्या कंपन्या तिथं आलेल्या आहे. ओके, मग 70 ते 75. ओके, आपण खाली खाली चाललो आता. ठीक आहे. SRCU from Pune college, 68 to 72 percentile, 2.8 लाखाचं पॅकेज राहण्याची शक्यता आहे. ओके, TCS, Infosys सारख्या कंपन्या आहे. YCC Nagpur, 94 to 97 percentile, 4 लाखाचं ॲव्हरेज पॅकेज तिथं राहण्याची शक्यता आहे. ॲसेंचर, TCS, कॅपजेमिनीसारख्या कंपन्या. बघ, लास्ट पार्ट थ्री हा खूपच कमी गेलो आता आपण. ओके, बापूराव देशमुख CU, वर्धेचं कॉलेज आहे. ओके, आमच्या विदर्भातलं कॉलेज आहे. 65 ते 70 हजार पर्सेंटाईल असेल. ओके, आणि 2.5 लाखाचं, 2.6 लाखाचं पॅकेज तिथे मिळालेलं आहे या अगोदर. आणि HCL, TCS आणि नवीन नवीन स्टार्टअप्स इथे येऊन राहिले आहेत. ठीक आहे. त्यानंतर हे बघा, टेक्निकल कॅम्पस कालिस्करचं. ओके, नवी मुंबईतलं कॉलेज आहे. 68 ते 72, 3 लाखापर्यंतचं पॅकेज आहे. ओके, टेक महिंद्रासारख्या कंपन्या तिथं आलेल्या आहे. बघा, म्हणजे आपण 85पासनं म्हणजे खूप खाली आलो आपण. 68, 72 इथपर्यंत आपण कॉलेजेस बघितलेले आहे. हे कॉलेजेस सोडून आणखी पण काही कॉलेजेस राहतात आहे. ओके, ज्या मी म्हणजे काउंट नाही केलेलं आहे. ओके, परंतु आपण बरेच 15 ते 20 कॉलेजेस डिस्कस केलेले आहे. ठीक आहे. म्हणजे हे सोडूनही आणखी काही कॉलेजेस राहतात की तुम्हाला जर कमी पर्सेंटाईल राहिलं, ओके, सर्च करा. आता हे जे काही मी कॉलेजेस सांगितले, यांच्या पर्टिक्युलर वेबसाईट चेक करायचा, प्लेसमेंटचा डाटा चेक करा, यांचा कॅप राऊंडचा कटऑफ चेक करा. पहिला काय आहे, पहिल्या कॅप राऊंडचा काय होतं, सेकंड राऊंड काय, थर्डचं काय होतं. ठीक आहे. बघा, असाच म्हणजे तुमचं कॅप रजिस्ट्रेशन, कॅप प्रोसेस सुरू असताना मी तुमच्यासोबतच राहणार आहे. ठीक आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच, ओके, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching. See in the next video.